नमस्कार मित्रांनो, Ak Perfection Academy मध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आजपासून आपण नवीन सिरीजला सुरुवात करत आहोत ज्याचं नाव आहे संपूर्ण जिल्हा विशेष सिरीज. यामध्ये मित्रांनो चौतीस जिल्हा परिषदेतील जे काही चौतीस जिल्हे आहेत ते आपण अतिशय महत्वपूर्ण अभ्यासणार आहोत. तर बघा, आपल्याला लक्षात येईल की nagpur म्हटले की काय, लक्षात ठेवा, ज्यावेळेस आपण nagpur म्हणतो तर त्यावेळेस आपल्याला एकच गोष्टीची आठवण येते, ते म्हणजे काय तर संत्री. ओके मित्रांनो, लक्षात घ्या, विदर्भ भागात येणारा नागपूर जिल्हा, नागपूर जिल्हा कोणत्या भागात येतो तर विदर्भामध्ये येतो. हा मित्रांनो महाराष्ट्रच नाही तर आपल्या संपूर्ण भारताचा काय तर मध्यबिंदू आहे, लक्षात ठेवायचा आहे. ओके, केंद्रबिंदू मध्यबिंदू आहे, लक्षात ठेवायचा आहे. तसेच बघा, nagpur जिल्ह्याविषयी आपण आज संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत, कुठल्याच प्रकारे टाइमपास न करता. मित्रांनो, ही जर पीडीएफ तुम्हाला हवी असेल तर तुम्ही सिंपल फक्त वीस रुपयामध्ये ही पीडीएफ तुमच्या नावावर करू शकता. हीच पीडीएफ नाही तर इतर चौतीस जिल्ह्यांच्या जिल्हाविशेष नोट सुद्धा तुम्ही घेऊ शकता. प्रत्येक जिल्ह्याच्या नोट्सचे प्रिंट सुद्धा तुम्हाला काढता येणार आहे, फक्त वीस रुपये मित्रांनो. कारण की बघा, याला जो काही टायपिंगचा खर्च आलेला आहे तोच आपण तुमच्याकडून घेत आहे, जास्त घेत नाही. ओके, फक्त वीस रुपयात चौतीस जिल्हा परिषदेच्या नोट्स मिळत मित्रांनो तुम्हाला देत आहे. ओके, आता बघूया या जिल्ह्याविषयी माहिती आहे. मित्रांनो nagpur जिल्ह्याची भौगोलिक माहिती. भौगोलिक माहिती म्हणजे काय तर मित्रांनो त्याचा जो काही भूप्रदेश व्यापलेला आहे nagpur जिल्ह्याने त्या विषयामध्ये आपण थोडक्यामध्ये समजून घेऊया. बघा आता, nagpur हा जिल्हा महाराष्ट्र राज्याच्या विदर्भ विभागात मोडतो. nagpur शहर हे महाराष्ट्र राज्याची काय तर उपराजधानी आहे. तसे बघा, येथे दरवर्षी महाराष्ट्र राज्याचे काय भरते तर हिवाळी अधिवेशन सुद्धा भरवले जाते. nagpur हा जिल्हा महाराष्ट्र राज्याच्या जवळजवळ मध्यभागी असून येथील झिरो माईल मार्ग भारताचा भौगोलिक मध्यबिंदू दर्शवते. कोणता तर झिरो माईल मार्ग, लक्षात ठेवा, झिरो माईल मार्ग. ओके, यानंतर बघा, हा जिल्हा देशाच्या मध्यभागी असल्यामुळे येथून महत्वाचे लोहमार्ग व महामार्ग जातात. विशेषतः मुंबई, दिल्ली, कोलकाता, चेन्नई या महानगरांना जोडणाऱ्या रेल्वे गाड्या nagpur येथूनच जातात. ओके, लक्षात ठेवा. तसेच बघा, nagpur nagpur जिल्ह्याची लोकसंख्या सुमारे किती आहे तर शेहेचाळीस लाख त्रेपन्न हजार पाचशे सत्तर एवढी आहे. तर मित्रांनो या जिल्ह्याचे जे काही क्षेत्रफळ आहे ते आहे नऊ हजार आठशे सत्त्याण्णव चौरस किलोमीटर. तसेच बघा, nagpur जिल्ह्यातील सरासरी पर्जन्यमान आहे बाराशे पाच मिलीमीटर. ओके, लक्षात ठेवा. तसेच या जिल्ह्यातील प्रमुख पिके आहेत ऊस, संत्री, गहू, ज्वारी, तूर, मूग, सोयाबीन, सूर्यफूल, कापूस इत्यादी. मित्रांनो या जिल्ह्यावरील जे काही अतिशय महत्वपूर्ण शंभर प्लस वन लाइनर प्रश्न आहेत ते सुद्धा आपण अभ्यासणार आहोत क्विक रिव्हिजन साठी. ओके, जे की परीक्षेमध्ये नेहमी विचारण्यात येतात. या अगोदर तुम्हाला थोडक्यामध्ये ही माहिती ऐकावी लागेल, कारण की बघा हे जर ऐकलं आणि त्यानंतर जर ते प्रश्न वाचले तर मित्रांनो तुम्हाला परत याला वाचण्याची आवश्यकता भासणार नाही. बघा आता, nagpur शहर हे संत्रा नगरी नावाने सुद्धा प्रसिद्ध आहे. या जिल्ह्यातील संत्रे संपूर्ण भारतात तसेच परदेशातही निर्यात होतात. या शहराला नुकतेच स्वच्छ शहर आणि भारतातील दुसरे हिरवे शहर असे नामांकन मिळाले आहे. तसेच बघा, यानंतरचा प्रश्न, नागपूर जिल्ह्याच्या पश्चिम सीमेवर वर्धा नदी आणि पूर्व सीमेवर बघा गंगा नदी वाहत असते. तर बघा कन्हान ही जिल्ह्याची मुख्य नदी आहे, लक्षात ठेवा. कोणती नदी जिल्ह्याची मुख्य नदी आहे तर उत्तर एकच यायला पाहिजे, कन्हान. कोणती? कन्हान, लक्षात ठेवा. आणि ही नदी जिल्ह्याच्या मध्यभागातून वाहते. नागपूर शहराची स्थापना मित्रांनो गोंड राजा बख्त बुलंद या राजाने अठराव्या शतकाच्या सुरुवातीला केली. बघा नागपूर शहराची जी काही स्थापना आहे हे कधी झाली तर अठराव्या शतकामध्ये, अठराव्या शतकाच्या सुरुवातीला. आणि मित्रांनो कोणी केली तर गोंड राजा बख्त बुलंद नावाच्या राजाने या शहराची स्थापना केलेली आहे. नागपूर जिल्ह्यातील मित्रांनो किती तालुके आहेत तर चौदा तालुके आहेत. तसेच मित्रांनो नागपूर जिल्ह्यात बारा विधानसभा मतदारसंघ सुद्धा आहेत. आता यानंतर बघा थोडक्यामध्ये नागपूर जिल्ह्यातील धरणे आणि तलाव. बघा आता नागपूर जिल्ह्यामध्ये तोतलाडोह धरण आहे. ओके, तोतलाडोह धरण याविषयी थोडक्यामध्ये जाणून घेऊया. बघा आता नागपूर जिल्ह्यात नागपूर शहरापासून ऐंशी किलोमीटर अंतरावर असलेल्या रामटेक जवळील पेंच नदीवर बघा तोतलाडोह धरण हे कोणत्या नदी काठावर आहे तर विचारतील तुम्हाला, तर उत्तर द्यायचं आहे तुम्हाला पेंच नदी. ओके, पेंच नदी. तसेच बघा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सात वर हा जो काही परिसर आहे हा आपल्याला दिसून येतो आणि हा परिसर कसा आहे तर मित्रांनो अतिशय मनमोहक आहे, लक्षात ठेवा. आता नंतर बघा खिंडसी तलाव. खिंडसी तलावचा जर विचार केला तर रामटेक तालुक्यात असलेली खिंडसी तलावाच्या सभोवताली घनदाट जंगल आहे. नागपूर शहरापासून त्रेपन्न किलोमीटर अंतरावर आहे मित्रांनो आणि रामटेक पासून फक्त तीन पॉईंट पाच किलोमीटर अंतरावर आहे हा तलाव. कोणता तर खिंडसी तलाव. बघा इथे येणारे पर्यटक motor boat, pedal boat, rowing boat आणि वॉटर स्कूटर्स इत्यादीच्या माध्यमातून जलतरणाचा जो काही आनंद आहे हा घेत असतात. कोणते मित्रांनो? खिंडसी तलाव. ओके, आता यानंतर बघा अतिशय इम्पॉर्टंट नोट्स आहे मित्रांनो परीक्षेच्या दृष्टिकोनातून. आता बघा खेकरा नाला धरण. खेकरा नाला धरण कोणत्या जिल्ह्याशी संबंधित आहे तर ते सुद्धा उत्तर नागपूरच आहे, लक्षात ठेवा. नागपूर शहरापासून पासष्ट किलोमीटर अंतरावर असलेल्या खापरा येथील बघा खेकरा नाला कुठे आहे तर खापरा येथे आहे, लक्षात ठेवायचं आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये तर नागपूर जिल्ह्यामध्ये. तर बघा सौंदर्याने ओतप्रोत असलेले धरणाचे ठिकाण आहे. बघा खापराजवळील चिंदवाडा मार्गावर हे ठिकाण आहे. साहसी कृत्य करणाऱ्यांसाठी विशेषतः पर्वतारोहकासाठी मित्रांनो हे ठिकाण अतिशय मनमोहक आहे आणि आदर्शदायी ठरणार आहे, लक्षात ठेवायचं आहे खेकरा नाला धरण. ओके, कुठे आहे तर खापरामध्ये, खापरा येथे आहे. ओके, आता यानंतर बघा गांधी सागर तलाव. गांधी सागर तलाव याचा जर विचार केला तर बघा नागपूरच्या महाल भागात असलेला गांधी सागर तलाव हा शुक्र शुक्रवार तलाव आणि जुम्मा तलाव या नावाने सुद्धा ओळखला जातो. रमन सायन्स सेंटरच्या अगदी समोर हा तलाव आहे. सुमारे दोनशे पंच्याहत्तर वर्षापूर्वी नागपूरचे तत्कालीन राज्यकर्ते चांद सुलतान यांच्या पाणी पुरवठा योजनेच्या माध्यमातून हा तलाव अस्तित्वात आला असल्याचे बोलले जाते, लक्षात ठेवा.
आता यानंतर बघा कोणता तलाव अतिशय इम्पॉर्टंट आहे, तर बघा तो आहे सक्करदरा तलाव. ओके, सक्करदरा तलाव या विषयी जर आपण लक्षात घेतलं तर बघा एखाद्याला निसर्गाच्या अद्भुत गोष्टीचा आनंद घ्यायचा असेल तर त्याने येथे नक्की भेट द्यावी. भारताचा शून्य मैलाचा दगड हा देखील येथेच आहे. लक्षात ठेवा, जिथून आपल्याला बघा भारताचा मध्यबिंदू दिसून येतो. तर मित्रांनो जो काही शून्य मैलाचा दगड आहे हा कुठे आहे हा प्रश्न विचारतातच विचारतात, म्हणून सांग सर्वांनी उत्तर द्यायचं आहे की सक्करदरा तलावामध्ये मित्रांनो हा जो काही शून्य मैलाचा दगड आहे हा दिसून येतो. ओके, यालाच ब्रिटिशांनी काय नाव दिलं होतं तर झिरो माईल स्टोन दिलं होतं. Okay, zero mile stone. मित्रांनो झिरो माईल स्टोन मध्ये चार घोडे आणि एक वाळूचा खडक असलेले खांब आहे, लक्षात ठेवा. काय मित्रांनो याच्यामध्ये झिरो माईल स्टोन मध्ये तर चार घोडे आणि एक वाळूचा खडक. यानंतर बघा नागपूर जिल्ह्यातील धार्मिक स्थळे जे की परीक्षेमध्ये बऱ्याचदा विचारतात, तर बघा लक्षात ठेवा एकदम अतिशय इम्पॉर्टंट आहे रामटेक येथील राम मंदिर. मित्रांनो हे जे काही राम मंदिर आहे याविषयी तुम्हाला थोडक्यामध्ये सांगतो. बघा रामटेक हे नागपूर पासून सुमारे पन्नास किलोमीटर अंतरावर आहे. श्रीराम वनवासात असताना या ठिकाणी काही काळ वास्तव्यास होते, त्यामुळे या ठिकाणाला रामटेक हे नाव ठेवले गेले. आणि मित्रांनो येथे प्रभू श्रीरामांचे सुमारे सहाशे वर्ष जुने एक मंदिर सुद्धा आहे. ओके, लक्षात ठेवा. आता यानंतर बघा दीक्षाभूमी. दीक्षाभूमी म्हटलं मित्र म्हटलं म्हणजे मित्रांनो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आपल्याला आठवण येते. लक्षात ठेवा दीक्षाभूमी येथे काय झालं होतं तर दीक्षाभूमीचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या लाखो अनुयायांना सोबत घेऊन बौद्ध धर्म स्वीकारला होता. लक्षात ठेवा दीक्षाभूमी हा सर्वात मोठा स्तूप आहे आणि धम्मचक्र प्रवर्तन दिन या दिवशी देश आणि विदेशातील विशेषतः नवबौद्ध या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी येत असतात. लक्षात ठेवा दीक्षाभूमी येथे. ओके, आता यानंतर बघा ड्रॅगन पॅलेस टेम्पल कुठचं तर कामठी येथचं. बघा आता ड्रॅगन पॅलेस टेम्पल कामठी याविषयी इम्पॉर्टंट गोष्ट काय तर बघा कामठी या गावाजवळील ड्रॅगन पॅलेस हे विशेष विशेष प्रसिद्ध आहे बौद्ध विहारासाठी. बघा हे काय तर बौद्ध विहार आहे, लक्षात ठेवायचं आहे, बौद्ध धर्माशी संबंधित आहे. काय तर ड्रॅगन पॅलेस टेम्पल. ओके, आणि मित्रांनो ते कुठे आहे तर कामठी येथे आहे नागपूर जिल्ह्यामध्ये. या विहारांमध्ये मित्रांनो आंतरराष्ट्रीय दर्जाचे विपश्यना केंद्र सुद्धा आहे. तसे बघा नागपूर जिल्ह्यातील इतर पर्यटन स्थळे ज्यावर नेहमी प्रश्न विचारतात तर ते म्हणजे बघा Satpura botanical garden. Okay, Satpura botanical garden. आता बघा नागपूरचा फुटाळा तलावाजवळ सेमिनरी हिल्स भागात असलेले सातपुडा बोटॅनिकल गार्डन हे अतिशय अद्भुत गार्डन आहे. येथे अनेक दुर्मिळ वनस्पती आहेत. जीवशास्त्र, प्राणीशास्त्र आणि पर्यावरण या विषयांचा अभ्यास करणाऱ्यांसाठी हे गार्डन अतिशय उपयुक्त ठिकाण आहे. ओके, यानंतर बघा याशिवाय येथे काही महत्वाच्या ठिकाणी सुद्धा आहेत, ते म्हणजे काय तर बघा त्यामध्ये नागपूर पेंच प्रकल्प.
राष्ट्रीय उद्यान, नागपूर मध्यवर्ती संग्रहालय हे प्रसिद्ध आहे मित्रांनो. अंबाझरी तलाव, महाकवी कालिदास स्मारक, मनसर येथील रामधाम, आदासा येथील गणपती मंदिर हे प्रसिद्ध आहे मित्रांनो नागपूरमधील. लक्षात ठेवायचं आहे नागपूरमध्ये काय काय प्रसिद्ध आहे तर लक्षात ठेवा. काय तर बघा नागपूरचा पेंच प्रकल्प, राष्ट्रीय उद्यान, तसेच बघा नागपूर मध्यवर्ती संग्रहालय, अंबाझरी तलाव, महाकवी कालिदास स्मारक, मनसर येथील रामधाम, आदासा येथील गणपती मंदिर आणि भिवगड किल्ला मित्रांनो येथे गुंड देवस्थान आहे. सातबर्डीचा किल्ला हा देखील नागपूरमध्येच आहे. रमन विज्ञान केंद्र आणि देवलापार येथील गोशाळा हे सुद्धा नागपूरमध्येच आहे. नागपुरात वर्षभर अनेक सांस्कृतिक कार्यक्रम होत असतात आणि महाराष्ट्र शासन आयोजित कालिदास महोत्सव आठवडाभर चालतो. या महोत्सवात अनेक संगीत, नृत्य विषयक कार्यक्रम होतात. राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय ख्यातीचे कलाकार त्यात भाग घेतात. लोकनृत्य महोत्सव हा कार्यक्रम दक्षिण मध्य सांस्कृतिक केंद्रातर्फे आयोजित केले जातात. लक्षात ठेवा, अतिशय इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. आता यानंतर बघा थोडक्यामध्ये आपण तेथील जे काही मित्रांनो प्रश्न तयार होत असतील ते आपण थोडक्यामध्ये लक्षात घेऊ. बघा आता नागपूरमध्ये एकूण पंचायत समित्या किती आहेत तर ते आहेत तेरा. ओके, विजिबल नसेल तर थोडं क्वालिटी वाढवा व्हिडिओची, तुम्हाला दिसून जाईल. यानंतर बघा ग्रामपंचायतीची संख्या आहे सातशे सत्तर, लोकवस्तू असलेली गावे आहे सोळाशे एकवीस, एकूण लोकसंख्या आहे चाळीस लाख सदुसष्ट हजार सहाशे सदतीस, ग्रामीण लोकसंख्या मित्रांनो सतरा अडतीस दोनशे आहे. अनुसूचित जातीची लोकसंख्या बघा ही आहे. ओके, जमातींची संख्या सुद्धा. त्यानंतर बघा एपीएल वगैरे बघा इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट सांगतो तुम्हाला, साक्षरतेचे प्रमाण विचारू शकतात म्हणून सांगायचं आहे. एकूण ग्रामीण साक्षरतेचा दर आहे अठ्याहत्तर पॉईंट पंच्याण्णव टक्के. आता यानंतर बघा ग्रामपंचायत सदस्य संख्या ते आहे सहा हजार पाचशे छप्पन्न, स्त्री सदस्य संख्या त्यापैकी आहे दोन हजार तीनशे एकोणसत्तर आणि पुरुष सदस्य संख्या आहे चार हजार एकशे सत्याऐंशी. तसेच बघा अनुसूचित जातींची सदस्य संख्या आहे सातशे पाच आणि जमातींची संख्या आहे सातशे तीन. ओके, भौगोलिक क्षेत्राचा जर विचार केला मित्रांनो तर बघा भौगोलिक क्षेत्र आहे नऊ पॉईंट एक्क्याऐंशी बघा नऊ लाख एक्क्याऐंशी हजार हेक्टर. तसेच जंगलाचे क्षेत्र आहे एक लाख एकोणसाठ हजार हेक्टर. तसेच बघा पिकाखालील सर्वसाधारण क्षेत्र क्षेत्र आहे पाच लाख चौऱ्याहत्तर हजार हेक्टर आणि बघा खरीप पिकाखालील क्षेत्र आहे चार लाख ऐंशी हजार सातशे सत्तावन्न हेक्टर. आणि बघा रब्बी उन्हाळी पिकाखालील क्षेत्र आहे एक लाख पंचेचाळीस हजार आठशे चाळीस हेक्टर. ओके, आता यानंतर बघा थोडक्यामध्ये एकूण लघुसिंचन तलाव आणि बंधारे किती आहेत तर दोन हजार तीनशे सत्तावीस आहेत. नळाद्वारे पाणी पुरवठा असलेली गावे किती आहेत तर तेराशे सत्याऐंशी आहेत. वार्षिक पर्जन्यमान सरासरी किती आहे तर ते आहे अकरा पॉईंट सत्तेचाळीस पॉईंट पन्नास. प्राथमिक शाळा आहे ची संख्या आहे एक हजार पाचशे पासष्ट, माध्यमिक शाळांची संख्या आहे सोळा, सुरू अंगणवाडींची संख्या आहे दोन हजार एकशे एकसष्ट, ग्रामीण रुग्णालय रुग्णालयांची संख्या आहे नऊ आणि प्राथमिक आरोग्य सेवा केंद्रांची संख्या आहे एकोणपन्नास. आणि मित्रांनो जे काही उपकेंद्र असते त्यांची संख्या आहे तीनशे सोळा. नागपूर जिल्ह्याचं थोडक्यामध्ये आपण दृष्टिक्षेपामध्ये अभ्यासलेला आहे. आता बघूया टॉप हंड्रेड वन लाईनर प्रश्न नागपूर जिल्ह्यावरील. ओके, जे की परीक्षेमध्ये मोस्ट ऑफ वेळेस रिपीट होतात. ओके, आता बघा पहिलाच प्रश्न, एकोणीसशे वीस सालचे जे काही काँग्रेस अधिवेशन आहे हे कोठे भरले होते? तर ते आपल्या नागपूर जिल्ह्यामध्ये भरले होते. त्यानंतर बघा एकोणीसशे पन्नास साली नागपूर शहर कोणत्या राज्यात समाविष्ट करण्यात आले? तर उत्तर आहे मध्य प्रदेश. ओके, यानंतर बघा एकोणीसशे अठ्ठावन्न ओके एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये मित्रांनो बघा सॉरी क्वेश्चन नंबर तीन आहे, राष्ट्रीय लिंबूवर्गीय फळ संशोधन संस्थेची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर लक्षात ठेवायचं आहे एकोणीसशे पंच्याऐंशी. ओके, आता यानंतर बघा दोन हजार अकरा प्रमाणे जिल्ह्याची एकूण साक्षरता किती आहे? तर ते आहे अठ्ठ्याऐंशी पॉईंट एकोणचाळीस टक्के. अजब बंगला या ठिकाणी कोणते आकर्षण केंद्र आहे? तर उत्तर आहे वस्तू संग्रहालय. मित्रांनो अजब बंगला येथे काय तर वस्तू संग्रहालय आहे. ओके, अत्यंत अभावाने आढळणारे लक्ष्मण मंदिर कोणत्या जिल्ह्यात सापडते? तर उत्तर आहे बघा रामटेक. सॉरी कोणत्या जिल्ह्यात जिल्ह्यात कुठे सॉरी कोणत्या जिल्ह्यात जर म्हटलं तर उत्तर पाहिजे नागपूर आणि जिल्ह्यामध्ये कोठे तर रामटेक या ठिकाणी सापडते. तसेच बघा आदिवासी समुदायाचे आराध्य दैवत कुंवारा भीमसेन, ओके लक्षात ठेवायचा, स्टार मार्क करा, हे कोणत्या तालुक्यात आहेत? तर उत्तर आहे पारशिवनी. ओके, आता यानंतर बघा कन्हान व पेंच नदीच्या संगमावर वसलेले ठिकाण कोणते? तर ते आहे कामठी. तसेच कपिलेश्वर देवस्थान कोणत्या ठिकाणी आहे? तर उत्तर आहे केळवड. तसेच कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठ कोठे आहे? तर उत्तर आहे रामटेकच. बघा काटोल या शहराचे पूर्वीचे नाव काय कोणते होते? तर ते होते कुंतलपूर. याला स्टार मार्क करा, बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारतात. तसेच बघा कामठी शहराचे मूळ नाव काय होते? तर उत्तर होतं कॅम्पटी. ओके, कॅम्पटी या शब्दाचा काय झाला तर मित्रांनो अपभ्रंश झाला आणि तेव्हापासून नाव काय झालं तर कामठी झालं, लक्षात ठेवायचं आहे. आता यानंतर बघा कालिदासाने रामटेक येथे लिहिलेला प्रसिद्ध ग्रंथ कोणता? तर त्याचं उत्तर आहे मेघदूत. कुही तालुका कोणत्या उपविभागात आहे? तर उत्तर आहे उमरेड. तसेच बघा कुही हे शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? तर उत्तर आहे कन्हान. तसेच कोणती नदी अमरावती जिल्ह्याची सीमा निश्चित करते? तर उत्तर आहे वर्धा नदी. तसेच कोणते विधानसभा क्षेत्र रामटेक लोकसभा क्षेत्रात नाही? तर उत्तर आहे नागपूर उत्तर. तसेच बघा कोणत्या करारानुसार नागपूरला महाराष्ट्राची उपराजधानी घोषित केले गेले? तर उत्तर आहे नागपूर करार. ओके, नागपूर करार. तसेच बघा कोणत्या नदीमुळे भंडारा जिल्ह्याची सीमा निश्चित झालेली आहे? तर उत्तर आहे वैनगंगा. तसेच कोणत्या लढाईनंतर नागपूर शहराचा ताबा इंग्रजांकडे आला? तर उत्तर आहे सीताबर्डीचा लढाईनंतर मित्रांनो नागपूर शहराचा जो काही ताबा आहे हा इंग्रजांकडे आला होता. यानंतर बघा कोणत्या स्थळास विदर्भाचे पंढरपूर म्हणतात? तर उत्तर आहे धापेवाडा. याला स्टार मार्क करा, बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारतात की कोणत्या स्थळाला विदर्भाचे पंढरपूर म्हणतात, तर उत्तर यायला पाहिजे धापेवाडा. ओके, आता यानंतर बघा कोराडी वीज प्रकल्प कोणत्या वर्षी कार्यरत झाला? तर उत्तर आहे एकोणीसशे सत्तेचाळीस. तसे बघा खापरखेडा वीज प्रकल्पाची वीज निर्मिती क्षमता किती मेगावॅट आहे? तर ते आहे आठशे चाळीस मेगावॅट. तसेच बघा खालीलपैकी कोणता प्रकल्प उमरेड तालुक्यात नाही? तर उत्तर आहे चंद्रभागा. तसेच खालीलपैकी कोणता प्रकल्प कळमेश्वर तालुक्यात नाही? तर उत्तर आहे मोरधा. तसेच कोणते विधानसभा क्षेत्र नागपूर लोकसभा क्षेत्रात नाही? तर उत्तर आहे काटोल. तसेच बघा कोणत्या तालुक्यात पंचायत समिती अस्तित्वात नाही? तर उत्तर आहे नागपूर शहर. याला स्टार मार्क करा मित्रांनो, पंचायत समिती ही नागपूर शहरामध्ये अस्तित्वात आहे का नाही लक्षात ठेवायचं आहे. आता यानंतर बघा खिंडसी मध्यम प्रकल्प कोणत्या तालुक्यात आहे? तर उत्तर आहे रामटेक. गांधीसागर तलाव या नावाने सुद्धा ओळखला जातो, तर उत्तर आहे शुक्रवारी. बघा शुक्रवारी तलाव सुद्धा म्हटले जाते गांधीसागर तलावाला, लक्षात ठेवायचं आहे. ओके, यानंतर बघा चंद्रभागा माध्य मध्यम प्रकल्प कोणत्या तालुक्यात आहे? तर उत्तर आहे कळमेश्वर. तसेच बघा जलालखेडा हे प्रसिद्ध ठिकाण कोणत्या तालुक्यात आहे? तर उत्तर आहे नरखेडा. ओके, नरखेडा येथे आहे मित्रांनो. तसेच बघा जिल्हा परिषद नागपूरची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? तर उत्तर आहे एकोणीसशे बासष्ट मध्ये. स्टार मार्क करा. ओके, gramsevak arogyasevakच्या दृष्टिकोनातून महत्वपूर्ण आहे, कारण की जिल्हा परिषद परीक्षा मित्रांनो जिल्हा परिषदेच्या अंतर्गत येते म्हणून. आता यानंतर बघा जिल्ह्यात कोणत्या मोसमी वाऱ्यापासून सर्वाधिक पाऊस पडतो? तर उत्तर आहे नैऋत्य मोसमी वारे. तसे बघा जिल्ह्यातील किती टक्के लोकसंख्या ग्रामीण भागात वास्तव्य करते? तर उत्तर आहे एकतीस पॉईंट एकोणसत्तर टक्के. आणि मित्रांनो जिल्ह्यात किती टक्के लोकसंख्या नागरी भागात राहते? तर उर्वरित जे काही अडोतीस अडुसष्ट पॉईंट एकतीस टक्के ती. आता यानंतर बघा जिल्ह्यातील सर्वाधिक क्षेत्र कोणत्या पिकांखाली येते? तर उत्तर आहे अन्नधान्य. तसेच जिल्ह्यातील सर्वाधिक लोकसंख्या कोणत्या धर्माची आहे? तर उत्तर आहे हिंदू. बघा जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त कोणत्या धर्माचे व्यक्ती राहतात? तर हिंदू धर्माचे व्यक्ती राहतात, लक्षात ठेवायचं आहे. तसे बघा तोतलाडोह धरण कोणत्या नदीवर आहे? तर उत्तर आहे पेंच नदीवर. देवसुकळी हनुमान मंदिर कोणत्या तालुक्यात आहे? तर उत्तर आहे मौदा, जिल्हा नागपूर. ओके, यानंतर बघा धापेवाडा हे तीर्थक्षेत्र कोणत्या तालुक्यात आहे? तर उत्तर आहे कळमेश्वर. तसेच बघा नगरधन किल्ल्याची स्थापना कोणत्या राजांनी केली? तर उत्तर आहे सूर्यवंशी राजांनी केली. तसेच नरखेड हे ठिकाण कोणत्या रेल्वे मार्गावर आहे? तर उत्तर आहे नागपूर दिल्ली. नरखेडा तालुका कोणत्या उपविभागात येतो? तर उत्तर आहे उमरेड. तसेच बघा नाग नदी ही कोणत्या नदीची उपनदी आहे? तर उत्तर आहे कन्हान. ओके, तसेच बघा नागपूर ग्रामीण तालुका कोणत्या उपविभागात आहे? तर उत्तर आहे नागपूर. तसे बघा नागपूर ग्रामीण तालुक्यात असलेला एकमेव जल प्रकल्प कोणता? तर उत्तर आहे वेना. तसेच नागपूर जिल्हा परिषदेचे पहिले अध्यक्ष कोण होते? तर ते होते छत्रपाल केदार. तसेच नागपूर जिल्ह्याची लोकसंख्या घनता किती आहे? तर उत्तर आहे चारशे सत्तर. आता यानंतर बघा नागपूर जिल्ह्याचे क्षेत्रफळ किती आहे? तर ते आहे नऊ हजार आठशे ब्याण्णव चौक किलोमीटर. तसेच नागपूर जिल्ह्याचे लिंग गुणोत्तर किती आहे? तर ते आहे नऊशे एक्कावन्न. बघा नागपूर जिल्ह्याचे लिंग गुणोत्तर किती आहे? तर ते आहे नऊशे एक्कावन्न. तसे बघा नागपूर जिल्ह्याच्या उत्तरेस कोणते राज्य आहे? तर ते आहे मध्य प्रदेश. तसेच नागपूर जिल्ह्याच्या पश्चिमेस कोणता तालुका आहे? तर तो आहे वर्धा. ओके, यानंतर बघा नागपूर जिल्ह्याच्या पूर्वेस कोणता जिल्हा आहे? तर उत्तर आहे भंडारा. नागपूर जिल्ह्याच्या पूर्वेस कोणता जिल्हा आहे मित्रांनो? तर भंडारा जिल्हा येतो, लक्षात ठेवा. आता यानंतर बघा नागपूर जिल्ह्यात किती कटक मंडळे अस्तित्वात आहेत? तर उत्तर आहे एक. उत्पन्न बाजार समित्यांचा जर विचार केला तर एकूण संख्या आहे दहा. ओके, तालुक्यांचा जर विचार केला तर चौदा तालुके आहेत. आणि बघा नागपूर जिल्ह्यात किती मध्यम प्रकल्प आहेत? तर ते आहेत सोळा. तसेच नागपूर जिल्ह्यात किती महानगरपालिका अस्तित्वात आहेत? तर उत्तर आहे एक. ओके, एक महानगरपालिका अस्तित्वात आहे मित्रांनो. तसेच बघा नागपूर जिल्ह्यात किती मोठे जलसिंचन प्रकल्प आहेत? तर ते आहेत दोन.
लोकसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर ते सुद्धा दोनच आहेत. तसेच बघा नागपूर जिल्ह्यात किती साखर कारखाने आहेत तर उत्तर आहे एक, एक साखर कारखाना आहे. तसेच बघा नागपूर जिल्ह्यात नगरपालिकांची संख्या किती आहे तर ते आहे दहा. ओके, नागपूर जिल्ह्यात नागपूर व कोणती लोकसभा क्षेत्र आहे लक्षात ठेवा. दोन आता सांगितलं मी तुम्हाला, दोन लोकसभा क्षेत्र आहेत, एक म्हणजे नागपूर आणि दुसरं म्हणजे काय तर रामटेक. अ रामटेक लक्षात ठेवायचं तुम्हाला मित्रांनो, अतिशय महत्वपूर्ण स्थान आहे. आता यानंतर बघा नागपूर जिल्ह्यातील किती टक्के क्षेत्र वनाखाली आहे तर उत्तर आहे सोळा पॉईंट एक पर्सेंट. नागपूर जिल्ह्यातील रेल्वे मार्गाची लांबी किती आहे तर उत्तर आहे दोनशे ब्याण्णव किलोमीटर. तसे बघा नागपूर जिल्ह्यातून किती आशियाई महामार्ग जातात तर उत्तर आहे दोन. नागपूर जिल्ह्यातून किती राष्ट्रीय महामार्ग जातात तर उत्तर आहे दोन. नागपूर नगरपालिकेचे महापालिकेत रूपांतर कोणत्या वर्षी झाले तर उत्तर आहे एकोणीसशे एकावन्न साली झाले. तसेच बघा नागपूर महानगरपालिकेची स्थापना कोणत्या वर्षी झाली तर उत्तर आहे अठराशे चौसष्ट साली. तसेच नागपूर महानगरपालिकेचे किती झोन्स अस्तित्वात आहेत तर उत्तर आहे दहा. तसेच नागपूर शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे तर उत्तर आहे नाग. तसेच बघा नागपूर शहर राज्यातील कितव्या क्रमांकाचे विशाल महानगर आहे तर उत्तर आहे तिसऱ्या, तिसऱ्या क्रमांकाचे विशाल महानगर आहे मित्रांनो. तसेच बघा नागपूर शहराचा महाराष्ट्रात समावेश करणारी घटना कोणती आहे तर ते आहे भाषिक पुनर्रचना. ओके, अगोदर मध्य प्रदेशमध्ये मित्रांनो नागपूर हे शहर गेलं होतं, जिल्हा गेला होता, लक्षात ठेवायचा आहे. नंतर मित्रांनो भाषिक पुनर्रचना जे काही आहे त्या तत्वावरती महाराष्ट्रामध्ये नागपूरचा जो काही हिस्सा आहे, समावेश आहे, हा करण्यात आला होता, लक्षात ठेवायचा आहे. आता यानंतर बघा नागपूर शहराच्या स्थापनेचे श्रेय कोणत्या राजास द्यावे लागते तर लक्षात ठेवायचं आहे गोंड राजा बख्तबुलंद. ओके, गोंड राजा बख्तबुलंद. तर बघा नागपूर शहराची संलग्न औद्योगिक वसाहत कोणती आहे तर ते आहे हिंगणा. नागपूरचे पहिले भोसले राजे कोण होते तर ते होते रघुजी राजे. निम्नवेना मोठा प्रकल्प कोणत्या तालुक्यात आहे तर उत्तर आहे उमरेड. पारशिवनी या ठिकाणी कोणता किल्ला आहे तर त्याचं उत्तर आहे शिवगड. तसेच बघा पारशिवनी हा तालुका कोणत्या उपविभागात आहे तर उत्तर आहे रामटेक. पारशिवनी हे ठिकाण कोणत्या नदीकाठी वसलेले आहे तर उत्तर आहे पेंच. तसेच बघा पेंच उद्यानास राष्ट्रीय उद्यान कोणत्या वर्षी घोषित करण्यात आले तर उत्तर आहे एकोणीसशे पंच्याहत्तर साली. ओके, आता यानंतर बघा पेंच प्रकल्प कोणत्या तालुक्यात आहे उत्तर आहे पारशिवनी. तसेच बघा प्रांतीय लष्कराचे कार्यालय सध्या कोणत्या किल्ल्यामध्ये आहे तर उत्तर आहे सीताबर्डीचा किल्ला. तसेच बघा प्राचीन ग्रंथात सावनेरचा असा उल्लेख आढळतो तर कोणता आढळतो तर सारस्व सारस्वतपूर. ओके, यानंतर बघा बुटीबुरी औद्योगिक वसाहत नागपूर पासून किती अंतरावर आहे तर ते आहे तीस किलोमीटर अंतरावर. तसेच बघा भिवकुंड प्रसिद्ध गुंफा कोणत्या तालुक्यात आहेत तर उत्तर आहे उमरेड. तसेच बघा भिवापूर तालुका कोणत्या उपविभागात आहे तर उत्तर आहे उमरेड. तसेच मकर धोकडा मध्यम प्रकल्प कोणत्या तालुक्यात आहे तर ते सुद्धा उमरेड तालुक्यातच आहे. तसेच महाराष्ट्र विधिमंडळाचे कोणते अधिवेशन नागपूर येथे भरते तर उत्तर आहे हिवाळी अधिवेशन. ओके, आता यानंतर बघा महाराष्ट्रातील पहिला हरित ऊर्जा प्रकल्प कोणता? तर त्याचं उत्तर आहे मौदा. तसेच मेगालिथिक संस्कृतीचे अवशेष जिल्ह्यात खालीलपैकी कुठे आढळले आहेत? तर उत्तर आहे दुर्गधामना. तसेच बघा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर उत्तर आहे एकोणीसशे तेवीस साली झाली. तसेच बघा राष्ट्रीय प्रौद्योगिकी संस्थेची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर एकोणीसशे साठ मध्ये झालेली आहे. तसेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे मुख्यालय खालीलपैकी कोठे आहे? तर उत्तर आहे nagpur. Okay, यानंतर बघा विदर्भाचे अष्टविनायक कोणत्या गणपती स्थळास संबोधले जाते? तर उत्तर आहे अदासा. तसेच वेण्णा नदी कोठून उगम पावते? तर उत्तर आहे कवडस पठार. ओके, यानंतर बघा व्ही सी ए आंतरराष्ट्रीय मैदानाची निर्मिती कोणत्या वर्षी झाली? तर उत्तर आहे दोन हजार आठ सालापासून. तसेच शहराचे दुष्पर प्रवृत्तीपासून रक्षण व्हावे यासाठी कोणता उत्सव nagpur येथे होतो? उत्तर आहे मारबत उत्सव. तसेच बघा संत्रानगरी उपराजधानी याबरोबरच nagpur ही देशाची कोणती राजधानी आहे? तर ते आहे व्याघ्र राजधानी. लक्षात ठेवा. बघा nagpur कोणकोणती राजधानी आहे? एक म्हणजे व्याघ्र राजधानी, त्यानंतर मित्रांनो याला संत्रानगरी सुद्धा म्हणतात किंवा उपराजधानी सुद्धा म्हणतात. ओके, आता यानंतर बघा सत्तापूर सत्तापूर प्रकल्प कोणत्या तालुक्यात आहे? तर त्याचं उत्तर सुद्धा रामटेकच आहे, स्टार मार्क करा. यानंतर बघा सालच्या तालुका पुनर्रचनेनंतर तालुक्यांची संख्या चौदा झाली, तर कोणत्या सालीपासून? तर एकोणीसशे एक्क्याऐंशी. ओके, आता यानंतर बघा एकोणीसशे एक्क्याऐंशी सालपासून मित्रांनो जे काही तालुका पुनर्रचना झाली होती त्यापासून तालुक्याची जी काही संख्या आहे हे चौदा झाली होती. तसेच सावनेर हे ठिकाण कोणत्या नदीकाठी आहे? तर ते आहे कोलारी नदीकाठी. तसेच बघा ही जिल्ह्यातील पंचतारांकित औद्योगिक वसाहत आहे, कोणती? तर बुटीबोरी. बुटीबोरी मित्रांनो काय तर पंचतारांकित औद्योगिक वसाहत आहे जिल्ह्यातील. ओके, आता यानंतर बघा नागपूर जिल्हा परिषदेविषयी थोडक्यामध्ये. ओके, इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट गोष्टी लक्षात ठेवायचे तुम्हाला. बघा आता आधुनिक भारताच्या निर्मितीमध्ये पंचायत राज हा एक अभिनव प्रयोग आहे. बलवंतराय मेहता समितीने ग्रामीण विकासात ग्रामीण जनतेला सहभागी करून घेण्यासाठी त्रिस्तरीय पंचायत राज पद्धतीची शिफारस केली आहे. त्याला अनुसरून महाराष्ट्र शासनाने एक मे एकोणीसशे बासष्ट रोजी महाराष्ट्र जिल्हा परिषदा व पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्ट चा कायदा सहमत केला व जिल्हा पातळीवर जिल्हा परिषद, गट पातळीवर पंचायत समिती आणि गाव पातळीवर ग्रामपंचायत अशा रीतीने त्रिस्तरीय पंचायत राजची स्थापना केली. ओके, यानंतर बघा स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली मे एकोणीसशे बासष्ट मध्ये नागपूर जिल्हा परिषदेची स्थापना झालेली आहे. मित्रांनो कोणाच्या मार्गदर्शनाखाली? तर स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली. केव्हा? तर एकोणीसशे बासष्ट मध्ये. यानंतर बघा श्री छत्रपाल आनंदराव केदार यांना नागपूर जिल्हा परिषदेचे पहिले अध्यक्ष होण्याचा मान मिळालेला आहे. लक्षात ठेवा, त्यांनी दिनांक बारा आठ एकोणीसशे बासष्ट ते सदुसष्ट पर्यंत मित्रांनो जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद भूषवले होते. तेव्हापासून आज अखेर जिल्हा परिषद nagpurमध्ये मित्रांनो बावीस अध्यक्षांनी काय केलेलं आहे, हे पद भूषवलेले आहे आजच्या तारखेपर्यंत. आता यानंतर बघा जिल्हा परिषद nagpurमध्ये तेरा पंचायत समित्या, सातशे सत्तर ग्रामपंचायती ग्रामीण विकासासाठी कार्यरत असून त्यामध्ये अठराशे बहात्तर गावे आहेत. शासनाच्या कोणत्याही योजना, अभियान, मोहीम राबविण्यात जिल्हा परिषद nagpur नेहमीच अग्रेसर राहिलेली आहे.
जिल्हा परिषदेचा उद्देश केंद्र सरकार व महाराष्ट्र राज्य सरकार यांच्याद्वारे ग्रामीण क्षेत्राच्या विकासाकरता येणाऱ्या योजनांची अंमलबजावणी करणे व त्या योजनांवर देखरेख ठेवणे, तसेच ग्रामस्थांपर्यंत या योजना पंचायत समिती व ग्रामपंचायत यांच्या मार्फत पोहोचविणे व ग्रामीण क्षेत्रात विकासाचे उद्दिष्ट गाठून ग्रामीण क्षेत्राच्या सर्वांकष विकास करणे हे आहे. मित्रांनो, जर नोट्स मनापासून जर आवडत असेल तर फक्त व्हिडिओला लाईक करा. बघा एका लाईकसाठी बघा एकच लाईक पाहिजे, एवढं सर्व कंटेंट तुम्हाला फक्त वीस रुपयामध्ये प्रोव्हाइड करून देत आहे. चौतीस जिल्ह्यांचे जिल्हा विशेष नोट्स आहेत मित्रांनो, फक्त प्राइस आहे वीस रुपये. प्रत्येक जिल्ह्याची जर तुम्ही नोट्स विकत घ्यायला गेले तर मार्केटमध्ये आहे पन्नास रुपये त्याची किंमत. आणि मित्रांनो चौतीस गुणिला जर तुम्ही पन्नास केले तर जवळपास पाच चौक वीस, दोन पाच त्रिक पंधरा, दोन सतरा, सतराशे रुपयाच्या नोट्स तुम्हाला किती रुपयात मिळत आहे, वीस रुपयामध्ये मिळत आहे. जवळपास फक्त एक पर्सेंट मित्रांनो तुम्हाला किंमत मोजायची आहे, नव्याण्णव पर्सेंट काय तुम्हाला तर बघा डिस्काउंट मिळत आहे या नोट्सवरती. ओके, म्हणून बघा कुठल्याच प्रकारे मनामध्ये संकोच न ठेवता हे जे काही नोट्स आहे, पीडीएफ आहे, हे तुमच्या ताब्यात करायचे आहे. आणि बघा मग आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये एवढेच. फक्त काय करा तुम्ही चांगल्या प्रकारे आपल्याला Ak Perfection Academy या युट्यूब चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तुमचा सपो-, सपोर्टच मित्रांनो अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ घेऊन येण्याकरता मला मदत करत असते. तर बघा आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये मग एवढेच, इथेच थांबूया. सर्वांचे मनापासून धन्यवाद.